MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पत्रकाराला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी, विविध कलमान्वये गुन्हे दाखल. दिग्रस येथील एका पत्रकाराला दुचाकीने पाठलाग करीत अश्लील शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिल्याची पोलिसात तक्रार दिल्याने विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद केल्याची घटना 23 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान घडली. दिग्रस मानोरा चौक जवळील ट्रेन मॉल जवळ दुचाकीने आरोपी सुनील राठोड याने पाठलाग करीत पत्रकार अजित महिंद्रे यांना अश्लील शिवीगाळ व धमकी दिल्याची तक्रार पोलिसात केल्याने आरोपी सुनील राठोड राहणार चिंचोली याच्यावर दिग्रस पोलिसांनी भादवी कलम 296, 371(2), 351(3) नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदर प्रकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्याची चौकशी करून न्याय देण्याची मागणी पत्रकार अजित महिंद्रे यांनी केली आहे. या प्रकरणाचा तपास ठाणेदार वैजनाथ मुंडे करीत आहे.